शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास दुप्पट रक्कम करून देण्याचे आमिष दाखवून विश्रामबाग स्फूर्ती चौकातील तिघांनी विक्रांतसिंग माणिकराव पाटील वय अडोतीस राहणार माळभाग बुधगाव यांची आठ लाख ऐंशी हजाराची फसवणूक केल्याचे शुक्रवारी सायंकाळी उघड झाले. या प्रकरणी संदीप सरगर, योगेश सरगर आणि बाबासाहेब सरगर या तिघांवर विश्रामबाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विश्रामबाग स्फूर्ती चौकातील तिघा संशयित आरोपी यांनी फिर्यादीचा विश्वास संपादन करून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास तुम्हाला वर्षभरात दुप्पट रक्कम करून देतो असे सांगून फिर्यादी यांच्याकडून संदीप सरगर याने त्याच्या खात्यावर पाच लाख पंचवीस हजार रुपये आणि रोख स्वरूपात दोन लाख रुपये, संदीप सरगर याने त्याच्या वडिलांच्या ऑपरेशनकरता दोन लाख रुपये घेतले. त्यापैकी फिर्यादी यांना एकोणतीस मार्च दोन हजार बावीस रोजी पंचवीस हजार आणि पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी वीस हजार असे एकूण पंचेचाळीस हजार रुपये ऑनलाईन परत दिलेले आहेत. तिघा संशयित आरोपींनी फिर्यादीकडून घेतलेल्या नऊ लाख पंचवीस हजार रुपयेपैकी आठ लाख ऐंशी हजार रुपये परत न देता तसेच कोणताही नफा न देता संशयित आरोपींनी स्वतःच्या फायद्यासाठी पैसे वापरून फिर्यादीची फसवणूक केलेली असून फिर्यादीचे आर्थिक नुकसान केले आहे. म्हणून फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात तिघाविरोधात फिर्याद दिली असून पोलिसांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.